दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व व्रतीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. पाथरीसह तालुक्यात सुरू असलेले सर्व प्रकारचे अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा युवा सेनेच्या वतीने गुरुवार 30 जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आली आहे. पाथरी शहरासह तालुक्यात हातभट्टी दारू, गांजा तस्करी यासह विद्यार्थिनीची शाळेमध्ये होणारी छेडछाड या संदर्भात पाथरी पोलीस ठाण्याचे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांना युवा सेनेच्या वतीने दिलेल्या निवेदनामधून देण्यात आली आहे. या सर्व प्रकारचे अवैध धंदे तात्काळ बंद करा अशी मागणी करण्यात आली आहे. अवैध धंदे बंद न झाल्यास युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात दिला आहे. दिलेल्या निवेदनावर युवा सेना जिल्हा प्रमुख अमोल भाले पाटील, उपजिल्हा प्रमुख गोपाळ साखरे, ताजूबाबा फारुकी, प्रताप शिंदे, उत्तमराव झिंजुर्डे, युवा सेना उपतालुका प्रमुख नारायण दळवी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.